त्याने त्यांच्या अंगावरती पेट्रोल टाकलं तुला जाळतो असं बोलला त्या दरम्यान आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या का। तो कारवाईला अडथळा करत होता सहकार्य करत नव्हता मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता तुम्हाला मी जाळतो जाळून टाकतो असं तो बोलत होता आणि ते मग हाताने जानकर केली काल एक बुधवार चौकामध्ये किसमाला त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून करत असताना तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे मशीनला ब्रीद आणायला ज्याला फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लाइटर घेऊन आला हवलदार समीर सावंत हे त्याच्या ब्रिदानाला जर घेत होते त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या ते अंगावरती पेट्रोल टाकलं तुला जाळतो असं बोलला त्या दरम्यान आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे कायदेशीर कारवाई काही विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तुमच्या सोबत हवालदार समीर सावंत हे आमच्या सोबत होते त्यांच्या अंगावर प्रथम पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही अडवण्यासाठी गेलो असता आमच्याही अंगावरती त्याने पेट्रोल टाकलेला पुढील तपास विश्रामबाग पोलीस स्टेशन करत आहे का एकटा होता आता ते पुढील तपासामध्ये निष्पन्न बाबी होतील निश्चितच दारू पिल्याचा वास येत असल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह हीच कारवाई करणार होतो कारण दुचाकी चालवत आलेला होता तो त्यानुसार आम्ही कारवाई करणार होतो दारू पिलेला इसम हा थोडा ब्रीत आणण्याचं मशीन आहे ते पुंकण्यास नकार करत होता थोडा गोंधळ घालत होता त्याच्या तोंडामध्ये काहीतरी खाल्लं होतं त्यामुळे पाणी तोंड धुण्यासाठी तो, तो, तो गेला त्या दरम्यान त्याने ते खुप केलेला आहे हा सगळा जो प्रकार घडला तो बाहेर इथे घडला की आतमध्ये पोलीस स्टेशन मध्ये घडला म्हणजे कार्यालयाच्या महाराज कार्यालयाच्या मध्यभागी आतल्या कार्यालयाच्या मध्यभागी आहे या सगळ्या आहेत ते तपासामध्ये निष्पन्न होणाऱ्या बाबी आहेत कुठं घडला इन्सिडेंट तिथून कसं आणलं कसं काय काय झालं जरा दरम्यान घडलेली घटना खरंतर दुर्दैवी अशा प्रकारची घटना व्हायला तुमची अवस्था त्यावेळेस काय होती कारण अचानक असं एखादा माणूस पेट्रोल टाकतो वगैरे पोलीस स्टेशनमध्ये घडले घडलंय घडलेली घटना आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि कार्यालयाच्या पोलीस ठाणे पुणे शहर जुना रजिस्टर नंबर एकशे पासष्ट चोवीस चोवीस भारतीय न्याय संहिता का कायदा कल दो वीसशे तेवीसचे कलम एकशे नऊ एकशे बत्तीस मोटार वाहन कायदा सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी नव्हेमुळे गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरखाना वाहतूक विभाग चे अंमलदार आहेत काल संध्याकाळी ज्या वेळेस त्यांची ट्राफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी कि सदर ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या का। तो कारवाईला अडथळा करत होता सहकार्य करत नव्हता मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता जरा आरडाओरडा वगैरे करत होता त्याला शांत करण्याकरता ए पी आय जानकर मॅडम ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सदर राम सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी आणि ते त्यांच्या कामाकरता आतमध्ये गेले असता तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते ते सावंत यांच्या अंगावर प्रथम पोचलत असताना जानकर मॅडम बाजूलाच होत त्यांनी त्याचा पटकन हात धरला अर्धी बाटली ती सावंत त्यांच्या अंगावर ओतली गेली तुम्हाला मी जाळतो जाळून टाकतो असं तो बोलत होता आणि ते मग त्यांनी ते धरलेल्या हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती बाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमनी त्याचा हात धरला पटकन तो उलटा लायटर हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे त्यामुळे विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीला अटक करण्यात आली सावंतांवर होता की जाणकारांवर होता जाणकारांना पेटवण्याचा प्रयत्न केला की सावंतांना दोघांवर ठिकाणी हे केलेलं आहे दोघांना पोलिसांना काही विजा वगैरे झाली असेल नाही विजा झालेली नाही परंतु अंगावर पेट्रोल पडलेले असेल त्यांच्या पेट्रोल तो घेऊन येतोय Hmm. त्याचा आम्ही आता तपास करतोय त्यांनी कुठून तेल पेट्रोल बाटलीमध्ये प्राप्त केला तपास तपासा निष्पन्न होऊन hmm.